सांगलीत पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावाने रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फाउंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे संस्था रक्तदान आणि आरोग्य शिबिरे भरून आणि शाळांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी आणि बहुजन समाजातील लोकांचे आरोग्य संवर्धक कार्य करते ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे सांगलीसाठी शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे शहरातील सर्वांना आपल्या हक्काचे शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे शालेय विद्यार्थी आणि नागरिक यांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होतात सांगलीचे विद्यार्थी आणि नागरिक या गंभीर समस्येने चिंतित असताना लतिका गांधी फाउंडेशनने सांगलीत शाळेतील मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन मानवतावादी रचनात्मक उपक्रम राबवला रक्तदान आणि आरोग्य शिबिरे आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य सतत जपण्याचा प्रयत्न करत असते याबद्दल फाउंडेशन कौतुकास पात्र आहे असे उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले लतिका गांधी फाउंडेशन सांगली यांच्या सौजन्याने स्वर्गीय उज्ज्वलाताई अभय शहा कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशु विकास मंडळ सांगली संचलित डॉक्टर देशपांडे बाल विद्या मंदिर सांगली येथे पिण्याच्या पाण्याची फिल्टर भेट देण्यात आले या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते पृथ्वीराज पुढे म्हणाले डॉ लताताई देशपांडे आणि डॉक्टर विजयकुमार शाह हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचे काम करत आहेत शिशु विकास मंडळाचे डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी सांगलीचे वैभव आहे यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती डॉक्टर लताताई देशपांडे पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा लतिका फाउंडेशनचे अध्यक्ष कबीर मगदूम विजय कडणे अशोक थोरात सर शाहनवाज फकीर अमोल गवळी ज्ञानेश्वर बाग साहिल मगदूम अजरुद्दीन बेग सत्यजित कराडकर प्राध्यापिका सौ वैशाली शिंदे तसेच डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिरचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी रुंद उपस्थित होता